नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हॅलो बारामतीकर. यूट्यूब चॅनल काढण्यामागचं कारण म्हणजे की बारामती किंवा बारामतीच्या आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवू शकतो. त्याच्यामध्ये खूप काही इम्प्लिमेंट मी करणार आहेत, त्याच्यामध्ये मी ॲड काही खूप गोष्टी करणार आहेत, त्या तुम्ही त्याचा आनंद घ्या. आणि यूट्यूब चॅनलची सुरुवात आज मी गणेशानी करणार आहे, श्री गणेशा करून. आणि माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात आज मी खंडोबाच्या दर्शनाने करणार आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊन चॅनलला सुरुवात करतो आणि आशीर्वाद असा मागतो की मला माझ्या चॅनलची ग्रोथ होऊ द्या खूप चांगली, खूप चांगला सपोर्ट भेटू द्या, चांगले चांगले कंटेंट बनवायची एक हे येऊ द्या, आयडिया येऊ द्या, या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर मी जाणार आहे मोरगावचा गणपती, तो एक मी करणार आहे. तर या दोन देवस्थानचं दर्शन मी आज तुम्हाला माझ्या या नवीन कोऱ्या पहिल्या व्लॉगमधून तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही त्याचा आनंद घ्या अशी माझी इच्छा आहे. आणि चॅनलला माझ्या सपोर्ट करा, सपोर्ट करा, खूप सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण की नवीन सुरुवात मी करतोय. सो तुमच्या आशीर्वादाची मला खूप खूप गरज आहे. तुमचा प्रतिसाद बघून मला अजून छान गोष्टी करता येईल आणि त्यात इम्प्लिमेंट करता येईल. सो माझ्या ब्लॉगला मी सुरुवात करतो आणि चॅनल आवडल्यास त्याला लाईक करायला अजिबात विसरू नका.
मित्रांनो, बारामती ते मोरगाव आणि पुढे jejuri आणि त्याच्याही पुढे सासवड हा जो रोड आहे हा प्रचंड असा चांगला आणि सुसज्ज असा रोड आहे. तुम्हाला गाडी चालवताना जे काही रस्त्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर येतील तेवढाच प्रॉब्लेम आहे, अदरवाईज रस्त्याला तुम्हाला कुठेही खड्डे वगैरे दिसणार नाहीत. आणि आता आम्ही जस्ट मोरगाव क्रॉस करतोय आणि पुढे तुम्ही त्याचा आनंद घ्या व्हिडिओचा.
मोरगाव क्रॉस केल्यानंतर रस्त्यावर एक भीषण असा अपघात झाला होता. त्या अपघाताचे काही छायाचित्र तुम्हाला मी इथे दाखवण्यात येतो. आता ही बघा, ही गाडी आहे, एर्टिगा आहे. या गाडीचा पाठीमागचा भाग पूर्ण म्हणजे पूर्ण ब्रेक झाला, टायर वगैरे फुटला होता. आणि योगायोग असं म्हणावं लागेल की इथे कोणाला काही दुखापत झाली नाही, ते महत्त्वाचं. गाडी चालवताना मित्रांनो स्पीडवर कंट्रोल ठेवा, नाहीतर अपघात हा हंड्रेड अँड वन पर्सेंट होणार.
अरे मी बघतोय ना गाडी त्या अंगावर, मी अशी गाडी इकडे दाबली म्हणे. ती गाडी काय झाली, इथं अडल्यामुळे दादा थांबली.
हा, आणि ते ना थोडासा मागे असता ना तरी सुद्धा खांब पाडला असता तुम्ही.
तर मला मागणं कोण तर मला काय माहिती, आवाज झाला हिथं आल्यावर तर धडकली कुठे, हिथंच धडकली ती.
सो आता आपण पोचलो आहे jejuri. राईट साईडला जर तुम्ही गेलात तर मी आता लेफ्ट टर्न घेतो आहे. राईट साईडला जा गेलात तर सासवड पुणे, आणि लेफ्ट साईड घेतला तर मग jejuriला पण जातो. पुढे मला वाटतं लोणंदला वगैरे जात असावा रस्ता, मला या रस्त्याचा पुढचा रस्त्याचा माहिती नाही अंदाज. सो आता आपण इथे थेट पार्किंगला जाणार आहोत. आणि मला जो भेडसावतो तो हा प्रश्न की आपण जेव्हाही कधी देवस्थानाला जातो, हा बोटावर मोजण्याइतके काही देवस्थानं आहेत की तिथे पार्किंग फ्री आहे, इतर सगळ्या फॅसिलिटी आहे. आता jejuriमध्ये सुद्धा तसंच आहे. jejuriमध्ये जे पैसे घेतात एंट्रीलाच, तर तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये पुढे, नॉमिनल चार्जेस आहेत साठ रुपये. सो ते तुम्हाला तिथे पे करावे लागतात. ते पे केल्यानंतर पुढे गेलात तर पुढे प्रत्येकाची खाजगी पार्किंग आहे. म्हणजे मे बी त्यांच्या असं म्हणणं असतं की तुम्ही आमच्याकडून सामान घ्या, पार्किंग फ्री ठेवा, चप्पल काढा, बुटं काढा, जे काही असेल ते. सो म्हणजे या पैशांचा यूज किंवा या पैशांचा कंट्रोल कोणावर आहे कोणावर नाही माहिती नाही. ही जी वसुली चालते ही कशाची वसुली नेमकी तेही माहिती नाही. मग बाकीच्या ठिकाणी का नाही, माझं हे म्हणणं आहे. मग सरसकट सगळ्याच ठिकाणी घ्यावी. सो हा सगळा इथे बघा तुम्ही बोर्ड आहे,
ड्रोन आलेला आहे. चांगलं
वाहन प्रवेश कर. मग प्रत्येका ठिकाणी का नाही घेत, म्हणजे शहरामध्ये घेताना पण घ्यायला पाहिजे.
मित्रांनो नमस्कार, मी आता पोहोचलो आहे जेजुरीगडाच्या पायथ्याशी. इथे आमचे नातेवाईक, माझी बहीण चुलत राहते, तिच्या घरी पार्किंग केलेली गाडी. ते मंदिराचेच पुजारी आहेत, देवस्थानचेच पुजारी आहेत. सो आता आम्ही खाली थांबलो आहे आणि आता इथून वर दर्शनाला जाऊ, त्याचा प्रसंगही तुम्हाला दाखवतो मी.
इथून आम्ही चढायला सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम खाली नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन तुम्हाला दाखवतो.
हो, इथून
आणि या प्रवेशद्वारामधून मार्तंड देवस्थान jejuri असं लिहिलेलं आहे, या प्रवेशद्वारामधून आतमध्ये पायऱ्या चढायला चालू करायचं. सो मी आता नंदी महाराजाचं दर्शन घेतो माझ्या मुलासोबत आणि तुम्ही घ्या व्हिडिओ मार्फत.
मित्रांनो, मी तुम्हाला आता थोडीशी पार्श्वभूमी सांगणार आहे जेजुरी गडाबद्दल. jejuri हे एक खूप प्रसिद्ध असं एक शहर आहे आणि त्या प्रसिद्ध शहराला प्रकाश झोतात आणण्याचं काम हे गडाने केलेलं आहे, म्हणून त्याला जेजुरी गड असं म्हणतात. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे खंडोबा मंदिर, ते म्हणून jejuri खूप प्रसिद्ध आहे. आणि खंडोबा मंदिर हे एक धार्मिक स्थळ आहे आणि महाराष्ट्रातील एक खूप धार्मिक स्थळांपैकी एक अत्यंत महत्त्वाचं धार्मिक स्थळ हे खंडोबा मंदिर आहे, जे jejuriमध्ये आहे. आणि मित्रांनो, याला खंडोबाची jejuri सुद्धा असे म्हणतात. हा, पूर्ण दम लागतोय चढताना, सवय नाही आहे पायऱ्या चढायची, त्याच्यामुळं. जसजशा पायऱ्या आम्ही चढत होतो तसतसा दमही तेवढाच लागत होता, कारण की भरपूर दिवसांनी काहीतरी एक ॲडव्हेंचर आपण म्हणू शकतो की करायचा हा प्रसंग आमच्यासाठी होता. आणि तो प्रसंग, तो जी वेळ होती त्या वेळेला आम्ही मात दिली असं नक्कीच म्हणू, कारण की jejuri.
मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मुख्य देवस्थान, ते गेट आहे मुख्य प्रवेशद्वार, तिथे जवळजवळ अर्धा तास चालून आपण गड जिंकलाय असं म्हणता येणार नाही.
मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम जर तुम्ही बघाल तर हे बांधकाम जे आहे ते हेमाडपंथी बांधकाम आहे आणि अतिशय कोरीव असं बांधकाम आहे. खूप छान सुंदर आहे आणि देवस्थानच्या लोकांनी ते मेंटेनही तसंच ठेवलेलं आहे. सो मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे मंदिर पेशवेकालीन मंदिर आहे, म्हणजे पेशव्यांच्या काळात हे बांधलं गेलेलं आहे आणि त्याला मल्हारी मार्तंडसुद्धा असं म्हटलं जातं. आणि यांची जी पूजा आहे ती साधारण बाराव्या तेराव्या शतकापासून केली जाते.
फायनली आम्ही jejuri गडावर पोहोचलोय. खूप असं ऊन आहे प्रचंड, तुम्ही बघू शकता उन्हाचा तडाखा.
जसं मी म्हटलं आधी की याला एक मल्हार मार्तंडसुद्धा खंडोबाला नाव आहे, म्हणजे खंडोबाला मल्हार मार्तंड या नावाने सुद्धा संबोधलं जातं. आणि दुसरं म्हणजे खंडोबाला साक्षात भगवान शिव म्हणजे महादेवांचा अवतारसुद्धा मानलं जातं. महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातली लोकं खंडोबाच्या दर्शनाला येतात. मी ज्यावेळेस तिथे व्हिडिओ काढत असताना मला तर साऊथमधले लोकंसुद्धा दिसली होती की जे त्यांचं संभाषण कन्नडमध्ये चाललं होतं.
जय मल्हार मित्रांनो, आता मी सध्या कार्यालयाजवळ उभा आहे. इथून तुम्ही पाठीमागं बघू शकता, जे वरून खाली लोक येतात ते दर्शनाची लाईन आहे. आज चतुर्थी असल्यामुळं मोरगाव आणि हे प्रचंड अशी गर्दी इथे तुम्हाला बघायला दिसेल. सो आम्ही आता बघतोय दर्शनाची वाट आणि दर्शन घेताना तुम्हाला व्हिडिओ मी नक्कीच टाकेल, त्याच्यामुळे तुम्ही आशीर्वाद घ्या.
साधारण हे मंदिर असं मानलं जातं की अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलं असावं. दुसरी गोष्ट, हे जे पूर्ण मंदिर आहे हे पूर्ण मंदिर हे काळ्या दगडामध्ये बांधलेलं आहे. मित्रांनो, हे मंदिराचा सगळा परिसर आहे. खंडोबा हे मंदिराचं हे मंदिराचे मुख्य देव आहेत. आतमध्ये
चलो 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 जंप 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 जंप.
खंडोबा आणि त्यांच्या पत्नी म्हाळसा या विराजमान आहेत.
ॲक्च्युली मित्रांनो, आम्ही दर्शनाच्या रांगेत चाललेलो आहे. सो दर्शन घेताना तुम्हाला खंडेरायाचंही दर्शन मी दाखवेल.
मित्रांनो, या पॉईंटला जिथे आम्ही उभे आहोत इथून पूर्ण म्हणजे पूर्ण जेजुरीचा व्ह्यू हा दिसतो आणि खूप छान हिरवगार असं व्ह्यू आहे. इथे लोक जे बाहेरून येतात ते कोणी जेवायला बसतात, कोणी विश्रांतीला बसतात, थोडा विसावा घेतात. खूप छान असा व्ह्यू तुम्हाला दिसतोय. अख्खं jejuri दिसतंय याच्यावरून, jejuri गडावरून. स्वामी. सो मित्रांनो, आम्ही आलो व्ही आय पी लाईनमधून व्ही आय पी दर्शन घ्यायला. येळकोट येळकोट. हा हा आलो आलो. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचे चांगभले, गोरखनाथ महाराज की जय, खंडेराव महाराज की जय, नाथ महाराज की जय, मासा माता की जय, भानुमाई माता की जय, जय मल्हार. खंडोबा राया, सुख द्या, शांती द्या, समाधान द्या, उत्तम आरोग्य लाभू द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, आनंदी आनंद करा. गेल्या तरी खंडोबा भगत हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, जय जय मल्हार.
सो मित्रांनो, फायनली दर्शन झालं आहे, तळी भरून झाली आहे. तळी भरून झाल्यावर एक प्रदक्षिणा घालायची असते. सो ती प्रदक्षिणा आता घालतोय. सो प्रदक्षिणे मारताना इकडे तुम्हाला एक पाठीमागं पश्चिम दरवाजा दिसेल, त्याच्यावर मार्तंड देवस्थान असं लिहिलेलं आहे. कडेपठार मंदिराकडे, बानुबाई मंदिराकडे आणि चिंचेच्या बागेकडे. सो आम्ही काही कठेपठारला जाणार नाही, कारण की लहान मुलगा असल्यामुळे मी फक्त एक प्रदक्षिणा घालून दर्शन घेणार आहे. आता हे म्हाळसा देवीचं मंदिर आहे. असे तुम्हाला जाताना खूप छोटे छोटे मंदिरं दिसणार आहेत. म्हाळसा देवीचं म्हणा किंवा जरांडेश्वर म्हणा, अजून असे खूप छान मंदिरं तुम्हाला इथे दर्शनाला भेटणार आहेत. आणि जे आपण तुम्ही रील्समध्ये बघत असाल ते हाताचे ठसे म्हणा, तो नजारा मी तुम्हाला इथे दाखवतोय, तो इथे आहे. त्याला विष्णुपद म्हणतात. खूप लांबून लांबून लोक येतात दर्शनाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन कपल ज्यांचे नुकतेच लग्न झालेले असतात ते एकतर खंडेरायाचं दर्शन घेतात आणि दुसरं म्हणजे तुळजापूरच्या भवानी मातेचं. सो मित्रांनो, पूर्व दरवाजा आहे हा म्हाळसाबाई बानाई अन्नसेवा कक्ष. इथे बाहेर जाण्याचा मार्गसुद्धा आहे, चप्पल स्टँड वगैरे लिहिलेलं आहे, पण सध्या मला वाटतं हे इथून बाहेर तुम्हाला जाता येईल. त्याच्यानंतर इकडे जे आहे ते देणगी दर्शन रांग वगैरे आहे, मोफत दर्शन रांग आहे.
मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो होतो, तर असा प्रचंड गर्दीचा लॉट तिथे जमला होता की विचारू नका.
सरक एका साईडला.
जायला जवळजवळ आम्हाला या जागेतून दरवाज्यातून बाहेर जायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं गेली. खूप सारे भाविक येतच होते येतच होते दर्शनाला, त्याच्यामुळे गर्दी खूप प्रमाणात वाढली होती. सो मित्रांनो, तुम्हाला आजचा माझा हा पहिला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून आणि लाईक करून मला नक्कीच सांगा.